सस्नेह निमंत्रण. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी जान्हवी उर्फ ऋतुजा श्री किसन तुकाराम करवर, सेवानिवृत्त मंडल अधिकारी व श्री बंडू केरू जोरवर यांची नात आणि सौ सविता व श्री दत्तात्रय किसन करवर, राहणार बाभुळवंडी, हल्ली मुक्काम श्रीरामनगर, धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या आणि चिरंजीव मारुती सौ सिंधुबाई व श्री लालू नारायण सदगीर, राहणार कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह मित्ती वैशाख कृष्ण दोन शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. तरी या शुभमंगल समयी वधूवरास शुभाशीर्वाद देण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले स्नेहांकित श्री नामदेव तुकाराम करवर, सौ मंदाबाई किसन तुकाराम करवर, सौ इंदुमती अनिल, प्राध्यापक डॉक्टर श्री अनिल किसन करवर, सौ सविता दत्तात्रय, श्री दत्तात्रय किसन करवर, समस्त करवर परिवार व आप्तेष्ट. मामाश्री श्री संतोष बंडू जोरवर, श्री ज्ञानेश्वर कचरू जोरवर, किरण एकनाथ जोरवर, संदीप बंडू जोरवर, अक्षय दत्तात्रय जोरवर, शंकर भाऊराव बोगीर, सचिन तुकाराम जोरवर. स्वागतोत्सुक चिरंजीव राजेश अनिल करवर, वेदांत दत्तात्रय करवर, गोकुळ देवराम लांडगे, रोहित रामदास बिन्नर. कोणत्याही प्रकारचे आहेर स्वीकारले जाणार नाही. विवाहस्थळ द्वारकामाई मंगल कार्यालय, धामणगाव आवारी रोड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. साखरपुडा आणि हळदी समारंभ मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता विवाहस्थळी. आशीर्वाद गुरुवर्य श्री अंजनगावकर बाबा महानुभाव, श्री वायदेशकर बाबा महानुभाव, श्री फाटेबाबा महानुभाव, निमजकर शास्त्री कपाटे, प्रकाश बाबा कपाटे, मुकुंदराज बाबा अंकुळनेरकर, सोनाळ बाबा महानुभाव, कैलासवासी हिराबाई किसन करवर. प्रेषक advocate Shri Ramdas P Khadgir, Akole court. Telephone engineer Shri Devram Patil बा बेनके आणि श्री सुनील तुकाराम बेनके सर.